घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू हार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार, जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, हिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
अरे संसार संसार जसा तवा तुझ्यावर, आणि हाताला चटक तवा मिळते भाकर.
झिजवते त्याचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा, तालावर नाचा रोज. झिजवते त्याचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा, तालावर नाचा रोज. रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडावर. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
वाट नवी शोधते, भेदून तू संकटांना घाट नवा खोदते. रोज नव्या आकाशात तळपती वीज तू, काळोखात अंकुरते प्रकाशाचे बीज तू. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र. स्वतःसाठी जगूनी घे, तुझ्या रंगी रंगूनी घे, तुझ्यातल्या विश्वासाने जग सारे जिंकूनी घे. स्वतःसाठी जगूनी घे, तुझ्या रंगी रंगूनी घे, तुझ्यातल्या विश्वासाने जग सारे जिंकूनी घे. नवे जुने सारे बंध जोडतेस मोती माळ, सुखासाठी जन्मभरी तूच आनंदाची नाळ. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर. बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, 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 बाईपण भारी देवा, बाईपण भारी र. बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
जसा संत्रा खूप गोड असतो आणि तो सगळं अ, आवडीने खातात, तसं विक्रम_ठाकरे मित्र परिवार सुद्धा गोड आहे. कारण अनेक सामाजिक विषय, मग धार्मिक असो, सांस्कृतिक असो, राजकीय असो, कुठलंही काम असो, विक्रम_ठाकरे परिवार करत असतं. आणि आज मला पुन्हा एकदा रिपीट संधी या ठिकाणी खेळ मानाच्या अ, पैठणीच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळाली आणि यात प्रचंड महिला भगिनींना आज जसं विक्रम सरांचं नाव विक्रम आहे आणि आज हा प्रचंड विक्रम महिलांचा होता या कार्यक्रमाला आणि तो विक्रम आम्ही बघून आज या महिलांनी भाग घेतला. तर पासष्ट वर्षांच्या आजी असेल, पन्नास वर्षांच्या मावशी असेल, तर सगळ्याच वयाच्या मावशींनी, वहिनींनी भाग घेतला आणि अतिशय चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला. मला या ठिकाणी विक्रम_ठाकरे मित्र परिवार यांनी आयोजित या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या प्राचीताई ठाकरे आणि त्यांचा सर्व मित्र परिवाराचे मी आभार मानतो. मला परत संधी दिली आणि अतिशय छान प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
ती कल्पना कशी झाली तुम्हाला?
मला माझ्या ताईने दिली, चला म्हणे आपण खेळू, तू पण चल माझ्यासोबत खेळायला. मी येणार नव्हती, म्हटलं हिंमत करा, चला स्टेजवर जा. त्याच्यामुळे मी पहिल्यांदा आली आणि पहिल्याच याच्यामध्ये मी पहिला नंबर पटकावला. मी मला असं वाटलं का आपणच चला या नंबरच आणायचा यंदा पहिल्यांदा.
विविध कार्यक्रम होत असतात, मात्र महिलांसाठी विक्रम_ठाकरे मित्र परिवारानं हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केला. काय तुमच्या भावना आहे, काय सांगायचं आहे?
मला खूप छान वाटलं. मला अजून वाटते की पै- पुढच्या वर्षी पण अजून झाला पाहिजे कार्यक्रम. खूप छान वाटलंय.
अ, भाऊ काय सांगणार, संपूर्ण राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कशी ही कल्पना सुचली की महिलांसाठी हा आगळा वेगळा कार्यक्रम घ्यावा?
आपल्याला माहीतच आहे की तीनशे पासष्ट म्हणजे वर्षाला तीनशे पासष्ट दिवस असतात आणि तीनशे पासष्टही दिवस जर वर्किंग मोडमध्ये जर कोणी राहत असेल तर ह्या आपल्या सगळ्या मातृशक्ती आहेत. पुरुषाला कुठेतरी आरामाची गरज वाटला तर तो एखादा रविवारी किंवा एखाद्या दिवशी घरी आराम करतो, पण महिलाला ते संधी कुठेच प्राप्त होत नाही. ऑफिसमध्ये जर ते वर्किंग वुमन असेल तर ऑफिसमधून जर घरी येतो म्हटलं तर घरचे कामं त्यांना पुरतात आणि अशातून कुठेतरी स्वतःसाठी वेळ निघाला पाहिजे. आणि हा वेळ निघत असताना स्वतःमध्ये जो लहानपणीची कुठेतरी मुलगी असते, ते कुठेतरी महिला झाल्यानंतर ते त्याच्या आतमध्येच लपलेली असते, ते मुलगी तिच्या बाहेर निघाली पाहिजे. आणि त्या अनुषंगानं आम्ही असं ठरवलं की महिलांसाठी एक असा कार्यक्रम, अ, आयोजित करायचा की त्या महिलांना त्याच्यातून खूप सारा आनंदसुद्धा मिळाला पाहिजे, खूप सारं त्या हसल्यासुद्धा पाहिजे आणि या अनुषंगानं त्या सगळ्या एकत्रितसुद्धा आल्या पाहिजे. तर आम्ही मागच्या वर्षी सन्मान्य मी काही कामानिमित्त सोशल मीडियावर सन्मान्य संदीप जाधव सरांचा कार्यक्रम बघितला आणि मला तो आवडला आणि मला असं वाटतं की आपला हा कार्यक्रम आपण आपल्या भागात घेतला पाहिजे. तर मागच्या वर्षी आपण या कार्यक्रमाला सुरुवात केली होती, तर शेंदूरजना घाट नगरीमध्येच हा कार्यक्रम घेतला होता. तर जवळपास, अ, सात आठशे महिला मागच्या वर्षी कार्यक्रमाला होत्या आणि आज आम्हाला अनपेक्षित, आपल्याला माहिती आहे ऊन किती आहे आपल्या भागामध्ये, तर अनपेक्षित जवळपास हजार ते बाराशे महिला या कार्यक्रमाला त्या आल्या आणि नुसतं आल्या नाही तर त्यांनी पार्टिसिपेट सुद्धा केलं आणि शेवटपर्यंत म्हणजे आता कार्यक्रम संपायला जवळपास साडेनऊ वाजून राहिले तरी सगळ्या महिला या ठिकाणी उपस्थित होत्या आणि स्वतःचा आनंद सुद्धा घेतला.
बरेचदा महिलांना संधी मिळत नाही स्टेजवरती यायची, पण या निमित्ताने स्टेजवर येऊन स्वतः आनंद घेत थोडं खेळ खेळतात आहे आणि त्यातनं चांगलं त्यांचं स्वतःचं मनोरंजन होत आहे, ही मोठी गोष्ट आहे आणि सोबतच त्यांचं स्टेज डेअरिंग सुद्धा वाढते आहे.
की कुठलं बक्षीस तुम्ही प्राप्त केलेलं आहे?
बक्षीस नाही घेतलाय, आम्ही नव्याने पदार्पण केला आहे विक्रमदादा ठाकरे मित्र परिवारामध्ये आणि आम्ही आमच्या प्र परीने प्रयत्न करत आहे की हा कार्यक्रम चांगला झाला पाहिजे, कारण दादांनी मागे आध्यात्मिक सुद्धा भजनाचा कार्यक्रम घेतला आणि बऱ्याच महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल आम्हाला त्यांच्याबद्दल खूप आदर आणि खूप म्हणजे असं एकदम हे आहे की त्यांनी आमच्या महिलांसाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि ते आता दुसऱ्यांदा आमच्या गावात आम्हाला व्यासपीठ उपलब्ध झालं, महिलांना खेळायला मिळालं, महिलांना राजकीय सामाजिक सगळ्या प्रकारचा खेळ जसा तुम्ही ज्याप्रमाणे घेतला त्याप्रमाणे महिलांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आम्ही पण महिलांसाठी खूप प्रयत्न प- प्रत्येकाच्या घरी निमंत्रण पत्रिका पाठवणे, आदराने त्यांना सन्मानाने इथपर्यंत येण्यासाठी आम्ही पूर्ण मित्र परिवारांनी कोशिश केली आणि याच्यानंतर सुद्धा आम्ही विक्रमदादा ठाकरे परिवारामध्ये आमच्या परीने जे झाली ते आम्ही आम्ही समोर करू, कारण त्यांची सामाजिक आध्यात्मिक बांधिलकी घेऊन त्यांनी सर्व स्तरातील महिलांसाठी हा कार्यक्रम घेतला, विशिष्ट लोकांसाठी नव्हता.
माझ्या मुलाचा जेव्हा एम बी बी एसला नंबर लागला होता तेव्हा ते माझ्या घरी आमचा सत्कार करायला आला होता. कोरोना काळात माझ्या मुलाचा नंबर लागला होता तेव्हा ते आले होते. आजचा कार्यक्रम खूप चांगला झाला आहे.
आजचा कार्यक्रम पाहून काय
नाही, असाच कार्यक्रम पुढच्या वर्षी व्हावा असं आम्हा सर्व महिलांना वाटत आहे.
लकी ड्रॉ मध्ये तुमचं नाव येणार असं माहित होतं का? चिठ्ठी टाका लागते?
नाही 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 मला काहीच माहित नव्हतं. मी अशीच आली आणि लकी ड्रॉची चिठ्ठी टाकली. तर मला एक मी घरी जाऊन वापस आली. मी मला मिळणार नव्हतं हे. मी घरी गेली, देवाचा हरिपाठ करून अजून घरी आली, इथं आली, अशी बसली नाही तर माझं नाही.
हरिपाठामुळे बक्षीस मिळालं असं
मी रोजच करतो हरिपाठ म्हणा, आजच नाही करत. पण माझं नाव असं आलं, मला हे वा
कार्यक्रम कसा वाटला?
कार्यक्रम एकदम छान वाटला. असाच कार्यक्रम दरवर्षी व्हावं असं वाटते आणि महिलांना जसं प्रोत्साहन मिळते.
मला असं वाटते का हा कार्यक्रम खूप छान झाला आहे आणि दरवर्षी हा कार्यक्रम इथे व्हावा आणि खूप माझा आहे न खूप चांगल्या रीतीने हा कार्यक्रम पारही पडला आणि महिलांमध्ये उत्सुकता, स्टेजवर जाण्याची जे जिद्द होती आणि त्यामध्ये त्या काही जिंकले. म्हणून मला असं वाटते का हा कार्यक्रम दरवर्षी ह्या स्टेजवर व्हावा आणि बस इतकेच.
माझं नाव मोहिनी उमेश तळस आहे. मी विक्रम दादाला एकच सांगू इच्छिते की हा कार्यक्रम दरवर्षी करावा.
माझं नाव आशा चांदणे आहे. मला असं वाटते की दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम झाला पाहिजे. आम्ही मानाची पैठणी मिळावी म्हणून हा कार्यक्रमाला नाही आलो. आम्हाला एक उत्साह म्हणून, एक खेळ म्हणून आणि हा इतका वेळ आमच्यासाठी फ्री म्हणून नो टेन्शननी.
मागच्या वर्षी बघितला होता?
हो, बघितला होता मी, त्याच्यामध्ये पण भाग घेतला होता.
अ, ताई, कसा वाटला हा कार्यक्रम? विक्रम_ठाकरे मित्र परिवाराने सुंदर असा महिलांसाठी आयोजित केला.
खूपच मजा आली आम्हाला, एवढा आवडला कार्यक्रम, असं वाटते दरवर्षी हाच कार्यक्रम झाला पाहिजे आणि एवढी मजा येते. आणि संदीप जाधव सरांसोबत जे कॉमेडी होते त्यामध्ये तर आणखीनच अम, भरून अ, म्हणजे मन एकदम प्रफुल्लित होऊन जाते कार्यक्रमामध्ये आल्यावर.
बरं, महिलांना चूल आणि मुलापर्यंत मर्यादित न ठेवता विक्रम_ठाकरे मित्र परिवारानं महिलांना घराबाहेर काढून एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेला आहे, काय सांगा?
खूप छान, म्हणजे आतापर्यंत आमच्या गावामध्ये असा काही कार्यक्रम झाला नव्हता महिलांचा. आता महिलांचा कार्यक्रम झाला, सर्व महिला सगळे काम वगैरे आटपून इथे कार्यक्रमाला येतात आणि कार्यक्रमाचा फुल एन्जॉय घे एन्जॉय करतात. आणि चूल आणि मूल या इथपर्यंत मर्यादित न राहता अ, समा म्हणजे घराच्या बाहेर निघून या कार्यक्रमात सहभागी होतात उत्स्फूर्तपणे. स- म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त गावातल्या महिला तर इथे उपस्थित होत्याच आणि खूप मजा वाटली कार्यक्रमामध्ये.